त्यांना प्रेमाने म्हटलं, आपल्याकडे प्रेम नाही.
विकास जाधव ओके, विकास जाधव यांनी मोर्चा आणला. लोकशाहीमध्ये मोर्चा काढण्याबद्दल कुणाचं दुमत असता कामा नये, परंतु मोर्चा काढल्यानंतर त्यांनी गैरसमजातून तो मोर्चा काढला, मुद्दा एक. आणि मुद्दा क्रमांक दोन, त्यांनी मोर्चामध्ये ज्या ज्या शिव्या दिल्या त्या पूर्णतः असंवैधानिक शिव्या आहेत, म्हणजे ते शिव्या होऊ शकत नाही. तर त्या संपूर्ण शिव्यांमुळे भास्कर जाधव हे संपूर्ण महाराष्ट्राचे नेते आहेत, म्हणजे आमच्या पक्ष पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्राची त्यांच्यावर निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी होती. कोकणचे नेते आहेत, गुहागरचे विद्यमान त्या आमदार आहेत आणि अशा लोका लोकाभिमुख जो लोकप्रतिनिधी आहे अशा माणसाला जाणीवपूर्वक बदनाम करण्यासाठी, त्याला राजकीयदृष्ट्या अडचणीत आणण्यासाठी आणि त्याला कुठेतरी एका विशिष्ट जातीच्या समोर त्याला म्हणजे कुठेतरी त्यांची मानहानी व्हावी अशा प्रकारचा तो संपूर्ण मोर्चा होता. आणि आणि ह्या मोर्चामध्ये त्या लोकांनी जे शिव्या दिल्या या संदर्भात पोलिसांना आम्ही काल जाऊन आलो, त्यांनी काही लोकांवर गुन्हा दाखल केला आहे, काही लो लोकांवर आज आज आम्ही निवेदन जसं इथे देतो ते तसं तिथे जाऊन देतोय, ते उर्वरित काम पोलीस करतील. परंतु आपल्याकडनं आम्हाला साहेब अशी अपेक्षा आहे की असे जे मोर्चे निघतात तर हे जेव्हा मोर्चे जेव्हा तुम्ही परवानगी मोर्चाला दिलीत की नाही दिलीत इथनं माहिती नाही, पण पोलीस स्टेशनने दिलेली नाही. जर हा अशा
आमच्याकडून परवानगी नाकारण्यात आलेली आहे. तुम्ही पेपरलाही वाचला असेल.
हो हो हो.
ठीक आहे, मग जेव्हा जेव्हा असे मोर्चे निघतात तर अशा असंवैधानिक ज्या शिव्या देणारी लोक आहेत ह्यांना कुठेतरी वचक बसला पाहिजे. आपल्या चिपळूण तालुक्यातली किंवा चिपळूण गुहागरमधली जो जातीय सलोखा आहे तो व्यवस्थित राहिला पाहिजे. आणि हा सलोखा आजपर्यंत आता येऊन तुम्हाला माहिती आहे अडीच तीन वर्ष झाली कुठे अशा प्रकारे वर्तणूक किंवा वागणूक किंवा बोलणं झालेलं नाही. जवळजवळ दोन ते तीन इलेक्शन होऊन सुद्धा गेली असेल आपल्या मार्गदर्शनाखाली. पण असं सगळं होत असताना हा जो कालच्या जो मोर्चा निघाला हा चिपळूण शहराला नव्हे, चिपळूण तालुक्याला, गुहागर तालुक्याला काळीमा फासणारा मोर्चा आहे. आणि आमच्या सगळ्यांच्या भावना अतिशय कडक आहेत. फक्त आता काय झालंय की शेठ म्हणाले की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाही, त्यांनी बिघडवली म्हणून म्हणून हा सगळा मॉब आहे पूर्ण शांत आहे. <laughs> याच्या आधीची दगडफेक वगैरे हा सगळा विषय तुम्हाला माहिती आहे किंवा तो तुम्ही तो सगळा टीव्हीवर वगैरे बघितलेला आहे. इतक्या संतप्त भावना सगळ्यांच्या झालेल्या आहेत म्हणून आणि ह्या संतप्त भावना या लिखाणाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत आणून देतोय. म्हणून ही सगळी मान्यवर मंडळी इथं आलेली आहे, ते निवेदन तुम्ही स्वीकारावं आणि आणि ते त्याच्यानंतर उर्वरित जी कारवाई आहे, जी अपुरी कारवाई झालेली आहे ती कारवाई पूर्ण.